जिरेटोप वादावर Praful Patel यांनी ना माफी मागितली आहे ना दिलगिरी व्यक्त केली. यापुढे काळजी घेऊ इतकीच भूमिका Praful Patel यांनी घेतली आहे आणि ट्विट करत Praful Patel यांनी आपली ही भूमिका मांडली आहे. मोदींना जिरेटोप घालण्यावरून Praful Patel यांच्यावर राजकीय वर्तुळातून मोठी टीकेची झोड उठलेली होती आणि त्यांनी माफी मागावी अशी मागणी विरोधकांकडून करण्यात आलेली होती. मात्र Praful Patel यांच्याकडून माफी वा दिलगिरी व्यक्त करण्यात आलेली नाहीये, तर त्यांनी केवळ ट्विट केलेलं आहे. पाहूया ट्विटमध्ये Praful Patel यांनी काय म्हटलंय. Praful Patel यांचं हे ट्विट आहे. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज हे आमचं आराध्य दैवत आणि प्रेरणास्थान आहेत. छत्रपती शिवाजी महाराज यांचा अपमान होईल अशी कोणतीही गोष्ट कधी मनातही येऊ शकत नाही. यापुढे काळजी घेऊ, अशा प्रकारे Praful Patel
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
यांनी माफी मागितलेली नाहीये, केवळ काळजी घेऊ असं म्हटलेलं आहे. आणि या संदर्भात बोलण्यासाठी सध्या आपल्याबरोबर आहे संभाजी ब्रिगेडचे प्रवक्ते संतोष शिंदे. संतोषजी, Praful Patel यांचं हे ट्विट आपणही वाचलं असेल. Praful Patel यांनी खरं तर माफी मागावी, दिलगिरी व्यक्त करावी अशी मागणी होत होती, मात्र त्यांनी केवळ काळजी घेऊ असं म्हटलंय. काय आपली प्रतिक्रिया आहे?
छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची कुठलीही गोष्ट, कुठलाही इतिहासातला कुठलाही संदर्भ, पुरावा किंवा इतिहासावर आपण कुठली गोष्ट करत असताना आपण कुणासोबत करतोय, कुणाशी करतोय हे पहिल्यांदा समजून घेतलं पाहिजे. प्रफुल्ल पटेलांनी मोदी साहेबांकडून एखादं मंत्रीपद आपल्या पदरात पडतं की काय, आपल्या ताटात काहीतरी वाढलं जातं की काय, या हेतूनी छत्रपती शिवाजी महाराजांचा जो जिरेटोप आहे, जे स्वराज्याचं प्रतीक आहे, हजारो मावळ्यांनी रक्त सांडून ज्यावेळेस इतिहास घडवलाय त्यावेळेस महाराज छत्रपती झाले आणि ती जिरेटोप त्यांच्या डोक्यावर आलाय.
हम्म हम्म
तो माननीय प्रधानमंत्री महोदयांचा सन्मान ठेवलाच गेला पाहिजे. मोदी साहेबांना ज्यावेळेस जर त्यांनी शिवाजी महाराजांचा तसा पेहराव केला असता तर तो जिरेटोप योग्य होता. कारण आपण
संतोषजी, तुमची भूमिका लक्षात आली आहे, मात्र आता Praful Patel यांची काय प्रतिक्रिया होती याकडे आमच्या सगळ्यांचं लक्ष होतं.
नाही नाही महाराष्ट्राची माफी मागितली पाहिजे.
मात्र बर
प्रफुल्ल पटेलांनी महाराष्ट्रासमोर येऊन माफी मागितली पाहिजे, अन्यथा महाराष्ट्रभर संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आम्ही Praful Patel साहेबांचा निषेध करू. त्यांनी विनाकारण उगाच दिलगिरी आणि असं ते काहीतरी ट्विट करून इथून
नाही, दिलगिरी व्यक्त केलेलीच नाहीये, त्यांनी फक्त म्हटले की काळजी घेईन म्हणून.
पूर्वक ह्या राजकीय पुढाऱ्यांनी छत्रपतींचा इतिहास वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं मांडला, सांगितला, म्हणूनच आज ही गोष्ट घडली. त्यांनी महाराष्ट्राची माफी मागावी, अन्यथा संभाजी ब्रिगेड शांत बसणार नाही.
बर, काय नेमकी काय भूमिका काय असेल जर त्यांनी माफी मागितली नाही किंवा दिलगिरी व्यक्त केली नाहीये?
Praful Patel साहेबांनी जर महाराष्ट्रासमोर येऊन जर दिलगिरी व्यक्त केली नाही, माफी मागितली नाही तर संभाजी ब्रिगेड प्रत्येक तालुक्यात, जिल्ह्यात, संपूर्ण महाराष्ट्रभर संवैधानिक पद्धतीने कायदेशीर मार्गाने आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करून वेळ पडली तर आम्ही त्याविरोधात तक्रार सुद्धा दाखल करू.
अगदी माध्यमांकडून आपली भूमिका त्यांच्यापर्यंत पोहोचली असेल, मात्र आपण स्वतःहून काही संपर्क करून त्यांच्या समर्थकांबाबत समर्थकांबरोबर किंवा त्यांच्याबरोबर काही कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला आहे का? आपली भूमिका त्यांना कळवली आहे का? आपण किती संतप्त आहात ते?
संभाजी ब्रिगेडची भूमिका आपल्या माध्यमातूनच झी चोवीस तास ज्यावेळेस दाखवलं त्यावेळेस महाराष्ट्राच्या नव्हे देशाच्या कानाकोपऱ्यात गेली, त्यांच्याही पदाधिकारी, कार्यकर्ते, नेत्यांपर्यंत गेलेली आहे. त्यांच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची जबाबदारी की ती प्रफुल्ल पटेलांपर्यंत पोहोचावी. पक्षाची जर बदनामी होऊ द्यायची नसेल आणि जर छत्रपतींचा अवमान जर त्यांना सगळ्यांना मान्य असेल तर ते गप्प बसतील. आम्ही मात्र गप्प बसणार नाही. संभाजी ब्रिगेड आक्रमक पद्धतीने प्रफुल्ल पटेलांना उत्तर द्यायला खंबीर आहे.
ठीक, संतोषजी धन्यवाद, झी चोवीस तास बरोबर बोललात आणि आपली प्रतिक्रिया या ठिकाणी दिली. संतोष शिंदे संभाजी ब्रिगेडचे प्रवक्ते आहेत आणि अजूनही त्यांची संतापजनक प्रतिक्रिया आहे. माफी मागितलेली नाहीये, दिलगिरी नाहीये, तर त्यांनी माफी मागावी. Praful Patel यांनी केवळ या बाबतीत ट्विट केलेलं आहे, मी काळजी घेईल असं त्यांनी म्हटलेलं आहे. मात्र झालेल्या प्रकाराबद्दल कुठलाही खेद त्यांनी व्यक्त केलेला नाही किंवा दिलगिरीही व्यक्त केलेली नाहीये. जिरेटोप वादावर Praful Patel यांच्याकडून नेमकी काय प्रतिक्रिया येते याकडे खरं तर सगळ्यांचं लक्ष होतं, मात्र Praful Patel यांनी दिलगिरी व्यक्त केलेली नाहीये.